आज मी एकशे एकोण चौतीस जयंती चौतीस जयंती निमित्त आज मी सगळ्यांना दत्तनगर, विद्यानगर, रामनगर यांना पहिले वंचित बहुजन महिला आघाडी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देते.
एकशे चौतीस.
आणि आज आनंद एवढा व्यक्त करते की आज माझ्या ज्या महिला आहेत इतर समाजाच्या ज्या माझ्या पाठीशी आहेत त्यांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी जयंतीचा महोत्सव आपण बघत आहात. जयंतीची ही मिरवणूक सगळे महिला असतील, मुलं असतील आणि तरुण आणि वयोवृद्ध सगळे साजरे करत आहे. शारदाताई बनसोडे भीम क्रांती मित्र मंडळातर्फे भीम भीम क्रांती मित्र मंडळातर्फे जयंतीचा या ठिकाणी जल्लोष आहे. ही जयंती फक्त नाचून साजरी करत नाही, तर या ठिकाणचे जे सगळे लोक आहेत शारदाताई बनसोडे यांच्या माध्यमातून खूप मोठा संघर्ष करत आहे आणि हा संघर्ष या ठिकाणी या संघर्षाला यश प्राप्त झालेला आहे असं दिसत आहे. शारदाताई, या ठिकाणी तुम्ही जयंती साजरी करत असताना कशा प्रकारे जयंती साजरी करत आहे? खूप संघर्ष तीनशे पासष्ट दिवस आपल्याला आहे, परंतु एक दिवस नाचायचं आहे, त्यामुळे नाचावं लागतंय आणि जे जल्लोष करावा लागतो. काय सांगाल या जयंतीच्या कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आज आज मी एकशे एकोण चौतीस जयंती चौतीस जयंती निमित्त आज मी सगळ्यांना दत्तनगर, विद्यानगर, रामनगर यांना पहिले वंचित बहुजन महिला आघाडी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देते.
एकशे चौतीस.
आणि आज आनंद एवढा व्यक्त करते की आज माझ्या ज्या महिला आहेत इतर समाजाच्या ज्या माझ्या पाठीशी आहेत त्यांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर बाळासाहेब आंबेडकर हे जे आमच्या पाठीशी आहेत त्यांचं खूप खूप मी आभार मानते. आणि पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने वंचित बहुजन जे आमची टीम आहे, नायर भाई असतील, आमचे निलेश दादा असतील, यांचे सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
आप क्या कहेंगे जयंती का किस प्रकार शुभेच्छा देंगे?
Hundred and thirty fourth doctor Baba Saheb Ambedkar के जयंती मोहन नगर में सम्माननीय आदरणीय वंचित बहुजन आघाड़ी के महिला अध्यक्ष शारदाताई बनसोडे और इधर के तमाम लोग, अम्बेडकराइट्स के लोग, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर मानने वाले लोग, मैं ये माध्यम से आपको बोलना चाहता हूँ कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर एक समाज के लिए नहीं है, पूरे विश्व के लिए और इंटेलेक्चुअल लेवल में संविधान देने वाला महामानव है. उनके जयंती पूरे विश्व में इस प्रकार का हर्षोल्लास के साथ तमाम लोगों के साथ मेरा मैं इस माध्यम से आपको बोलना चाहता हूँ, ये मोहन नगर में ये शारदाताई बनसोडे के नेतृत्व में बहुत बड़े काम करते हैं. और एस आर ओ के बाद वो एस आर ओ में लोगों को उसके तकलीफ देने वाला काम इस प्रकार का वो बहुत कुछ होने के बाद भी वो कलेक्टर ऑफिस में बैठ के रोज रोज इस बात लेते हैं, वो मुद्दा उठता है, वो तहसीलदार के पास है, कलेक्टर के पास है, उधर पुढारी लोगों के पास एक, अ, थोड़ा पढ़े लिखे में कम होने के बावजूद भी इतना डायनामिक काम हुआ पिंपरी, अ, पिंपरी चिंचवड में और मोहन नगर में वो अच्छा करते। ये भीम क्रांति महामंडल की तरफ से डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, क्योंकि विश्व का विश्व पुरुष महामानव, उनके जयंती में तमाम लोगों को शुभेच्छा देते हुए धन्यवाद। जय भीम, जय कृष्ण, धन्यवाद, thank you.
Vanchit Bahujan आघाडीचा आगे बढ़ो.